जगद्गुरु तुकोबाराय देवाला मागणं मागू लागले, देवा हेची व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. प्रत्येक जन्मामध्ये मला देवा तुझं दास कर. देवाने सांगितलं ठीक आहे. मग तुकोबाराय विचार करतात, दास झाल्यावर काय करावं, दास झाल्यावर काय करावं. हो म्हणजे मी दास बनलो, मग देव माझा कोण म्हणले? स्वामी बनले, मालक म्हणले. बरं ठीक आहे, स्वामीच्या मनोभावा न चुकीची परमसेवा. तुकोबाराय मनामध्ये विचार करू लागले, असं स्वामीला आवडत तसं वागणं म्हणजे ते दास्यत्वाचं काम आहे ना. मग तुकोबाराय विचार करतात, मी बनलो दास, देव म्हणले स्वामी, मी बनलो दास, देव म्हणले स्वामी. स्वामीला आवडतं तसं करणं हे माझं कर्तव्य. ऐका, स्वामीला काय आवडतं त्यांना माहिती आहे महाराज. ते नामदेवराय पहिले होते ना, जगद्गुरु तुका अवतार नाम याचा संप्रदाय सकळ, संप्रदाय सकळांचा सकळ जना. पहिलं प्रमाण त्यांना आठवलं कोणतं माहिती का? देव गुज सांगे. हे तुकोबाराय मनात विचार करतात, देव गुज सांगे पंढरीशी यारे, प्रेमे चित्ते घ्यारे नाम माझे, काया वाचा मने दृढ धरी जीवी, सर्व मी चालवी भारतांचा, भवसिंधू तारेन घ्यारे माझी भाक, साक्ष पुंडलिक करुणी बोले. लटकी जरी असे नामयाची पुसा, त्या आहे भरवसा नामी माझ्या. आता ह्या अभंगाचा नीट अर्थ पहा. डोळं झाकले तुकोबारायांनी, तुम्ही बी झाका आणि असं ध्यानात आणा. देव काय म्हणतात, स्वतः देव, स्वतः देवाचं मागणं आहे बरं का.
देव गुज सांगे म्हणजे मनातलं काय सांगतो देव? पंढरीशी अरे बर का, पण डोळं झाकून नाही बर का, नुसतं खातखात नाही. गाता जागा गाता जागा प्रेम मागा विठ्ठलाशी. देव गुज सांगे पंढरीशी आले प्रेमे चित्ती घ्या रे नाम माझे. प्रेमाने नामस्मरण करत तुम्ही माझ्याकडे या. देव मनातली गोष्ट सांगत आहे हे तुकोबाराय विचार करतात. आणि त्याचा पुढचा अतिशय महत्वाचा शब्द आहे, काया वाचा मने दृढ धरी जीवी सर्व मी चालवे भारत्यांचा. कायेन वाचेन मनान तुम्ही मला तुमच्याशी पक्क धरा, मला सोडू नका हो, किती त्रास होता. कुणाचं मागणं? देवाचं. हे तुकोबाराय मनात विचार करतात. आता अभंगाची ही ओळ आणि ज्ञानोबरांची ओवी किती गोड लिंक आहे बघा. काया वाचा मने हा दृढ धरी जीवी. आता ही शब्द इथंच वाच करू. आता ओवी बघा. काया वाचा मने सर्वस्वे उदार बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाचा वारी कर. म्हणजे वारकरी शब्दाची व्याख्या स्वतः देव म्हणतात, तुम्ही पंढरपूरला माझं नामस्मरण करत या, पण कायेन वाचेन मनानं सर्वस्व अर्पण करुण्या म्हणजेच वारकरी होण्या हेच जगद्गुरु. आणि एकदा का वारकरी झालं रे झालं पंढरपूरला की मग ती वारी माझ्याकडून काही झालं तरी चुकू देऊ नका. हेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या.
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी,
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी,
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी,
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
वारी चुकून दे, वारी चुकून दे हरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
वारी चुकून दे हरी,
वारी चुकून दे हरी,
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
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 रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
अरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
अरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, पुंडलिक वरदान विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, महाराज
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
चांगावटेश्वर भगवान की सब संतन की.
जय, जय. हरी.
हरी पंढरीचा वारकरी, वारी चुको देरी. देवा माझी वारी चुकू देऊ नका. ऐका, काही मंडळी म्हणतात आम्ही बद्री केदारला जाऊ. कीर्तन संपलं बरं का. काय म्हणतात आम्ही बद्री केदारला जाऊ, काय म्हणतात आम्ही काशीला जाऊ, काय म्हणतात आम्ही प्रयागला जाऊ, काय म्हणतात कुरुक्षेत्राला जाऊ. खरे का नाही? ऐका 2 मिनिटामध्ये ऐका. काय म्हणतात आम्ही जगन्नाथपुरीला जाऊ. महाराज सांगतात अरे तुम्हाला काशी करायला जायला वाटते मुक्ती प्राप्त होण्यासाठी, पण ऐका, मुक्ती प्राप्त करण्यासाठी काशीत आपण जातो, पण काशीत सहज मुक्ती नाही. मरण मुक्ती वाराणसी. काशी होये कीर मोक्षी देऊनी उदार, परी वेचावे लागे शरीर ते गावी. म्हणून काशीला गेल्यानंतर मरणानंतर मुक्ती, सहज मुक्ती नाही. दुसरा पट्ट्या म्हणला हो महाराज आम्ही कुरुक्षेत्राला जाऊ. ऐका, कुरुक्षेत्राला गेल्यानंतर सोनदान करावं लागते. ऐका, काडे कुरुक्षेत्र दान करणे लागे सुवर्णदान. कुरुक्षेत्राला गेल्यानंतर विधी काय आहे? सोनदान करावं लागते. अरे आम्हाला सोनच बघायला नाही ना, फुटका म्हणी नाही, कसा विधी पूर्ण होणार आहे? एक पट्ट्या म्हणला आम्ही प्रयागला जाऊ. ऐका, प्रयाग क्षेत्र लय अवघड आहे महाराज. हिमकाळीचे स्नान आणि प्रयागाशी घेऊन प्रयाग क्षेत्रामध्ये थंडीतच आंघोळ करायची वेळ येते. आम्ही गेलो महाराज, मग आजारी पडते. काय पट्टे म्हणले, हो महाराज आम्ही केदारनाथला जाऊ. महाराज म्हणले कशाला झक मारायला जाता, के जावा, पैसे उतवायला असले तर जावा बरं का, जाण्याबद्दल वाद नाही. आणि ट्रिप काढणारे माणसं असले तरी म्हणतील कुठे रे महाराज मला बघू द्या, जावा बरं का. सांगतो वाराणसी गया पाहिली द्वारका म्हणजे जावा. पण पुढचं ऐका, परिणय तुका पंढरीशी, पंढरपूरची कोणच बरोबरी करू शकत नाही. ऐका, माझा विषय कुठला चालला होता? एक म्हणतं काशीला जायचं ते नको म्हणून सांगितलं, एक म्हणतं प्रयागला जायचं ते नको म्हणून सांगितलं. म्हणजे वारीसाठी अधूनमधून जावा.
बर का, केदारचं सांगितलं मी. केदारीचे उदक पान करी पिडन देहाशी. केदारनाथचं जर पाणी पिलं की दुखून येते ना, आजारी पडते. कशाला जायचंय मग? एकच प्रमाण सांगतो, जास्त लावित नाही. सर्वोत्तम तीर्थ क्षेत्राणी, सर्वोत्तम तीर्थ क्षेत्राणी शास्त्राने भाव निवड.
भाव निवडला, भाव निवडला.
म्हणून पंढरीचा वारकरी, म्हणून पंढरीचा वारकरी वारू चुकून येते हरी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
चंद्रभागे
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान.
तुका म्हणे
पंढरीचा वारकरी,
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
तुका मागे हे ते दान, तुका मागे हे ते दान, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
वा भगवान काय.
नारी चुकणे हरी.
वारी तुको नदी हरी, वारी तुको नदी हरी, वारी तुको नदी हरी, वारी तुको नदी हरी. आ पंढरीचा वारकरी, आ पंढरीचा वारकरी.
वारी चुकून दे हरे. आ आ आ आ आ
ज्या तुकोबारांचं नामस्मरण केल्यानंतर काळ सुद्धा थरथर कापतो नामस्मरण केल्यावर, आणि नाही केलं तर आपल्याला कापतो. त्यांचे एक वेळ भजन ताट बसा, शांतपणे भजन म्हणायचे एकाच मिनिटात. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम. तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकुनी देरी. संत संग सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी वारी चुकुनी देरी. चंद्रभागे स्नान, <clears throat> तुका मागे चिरान, पंढरीचा वारकरी वारी चुकुनी देरी. करविली तैशी केली कटकट, वाकडे के नीट देव जाणे. झालेली सेवा गणपती बाप्पा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली ज्ञानोबाराय संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय योगीराज महान योगी महान संत चांगावटेश्वर भगवान भैरवनाथ विठ्ठल रुक्मिणी भगवान शिवजी आदी पुरुष सकल संत यांच्या चरणी. आणि कमी जास्त झालं असलं तर तुम्ही माझे मायबाप होऊन माझ्यावर कृपा करा बरं का. लेकुराची वाहे माऊली तुम्ही संत मायबाप कृपावंत म्हणून झालेली सेवा या ठिकाणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. विठ्ठल जय
जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले करू वेडे वाकडे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाय करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम.